शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी आपला शुभचिंतक डॉक्टर विवेक गोविंदराव सवडे. शेतकरी मित्रांनो, आपल्या बऱ्याचशा महाराष्ट्रामधील शेतकऱ्यांचे बरेचसे प्रश्न आहेत की सेंद्रिय बोंडअळीचं निर्मूलन अगदी व्यवस्थितरित्या कसं करायचं आणि त्यांचे काही महत्त्वाचे गैरसमज या सेंद्रिय बोंडअळीबद्दल कपाशीवरच्या पिकावर आहेत, त्यांचे आज आपण निरसन करणार आहोत. तर माझ्या काही महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांचे काही प्रश्न होते, तर ते प्रश्न आज मी तुम्हाला शेअर करणार आहे आणि त्या प्रश्नांचं योग्य नेमकं त्यांचे काय गैरसमज आहेत सेंद्रिय बोंडअळीबद्दल आणि नेमकं तिचं व्यवस्थापन कुठल्या योग्य पद्धतीने करता येईल ते आज आपण बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, माझे काही शेतकरी बंधू आहेत, त्यांनी पहिला प्रश्न आपल्याला विचारला आहे की बीटी कापूस असल्यामुळे गुलाबी बोंडअळी जी आहे ती येत नाही. तर मित्रांनो बघा, बीटी कापूस असो व अन्य काही बोलगार्ड टेक्नॉलॉजी असो, सेंद्रिय बोंडअळी ही सगळ्यांवर इफेक्ट करते, सगळ्यांवर प्रादुर्भाव करते. त्यामुळे तुम्ही हा प्रश्न चुकीचा पकडून चालू नका की सेंद्रिय बोंडअळीचा प्रादुर्भाव तुमच्या शेतावर तुम्ही जर बीटी कपास लावत असाल तर होणारच नाही, असा गैरसमज तुमचा काढून टाका. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे की कीड फक्त पिकाच्या शेवटच्या टप्प्यातच येते. आता बघा मित्रांनो, काही बरेचसे शेतकरी जे की फरदड कापसाची पीक घेतात, या फरदडीमध्ये ते समजतात की आता सेंद्रिय बोंडअळीचा आपल्याला इथे प्रादुर्भाव जाणवला. पण निसर्गतःच बघा मित्रांनो, ज्या वेळेस सेंद्रिय बोंडअळीचं प्रादुर्भाव किंवा उद्रेक आपल्याला एखाद्या वर्षी जास्त दिसून येतो, याचं कारण काय? वातावरणातील झालेला बदल किंवा त्याला पोषक असलेले वातावरण. आपण मागच्या 2-4 वर्षामध्ये बघितलं की सेंद्रिय बोंडअळीचा प्रादुर्भाव पूर्व विदर्भामध्ये आणि मराठवाड्यामध्ये चांगल्या प्रकारे झाला होता आणि त्यामध्ये जवळपास 90% ते 95% शेतकऱ्याचं प्रति एकर नुकसान होतं. कारण कुठलंही सुरुवातीपासूनच्या वेचणीपासून तर शेवटच्या वेचणीपर्यंत कुठलंही बोंड त्यांनी जर घेतलं तर ते प्रादुर्भावग्रस्त दिसायचं. त्यालाच आपण म्हणतो की सेंद्रिय बोंडअळीचा झालेला उद्रेक. कारण सगळ्यात महत्त्वाचा एक प्रश्न आहे तो मी आपल्याला समोर सांगणारच आहे. दुसरा प्रश्न आहे मित्रांनो की फेरोमोन ट्रॅप फक्त पकडण्यासाठीच असतात, म्हणजे जे नर पतंग आहेत त्यांना पकडण्यासाठीच असतात. हो, हे खरं आहे, परंतु त्याचे अन्य काही दुसरे उपयोग आहेत, जसं की शेतामध्ये तुमचं मॉनिटरिंग करणं असो आणि त्याची मास ट्रॅपिंग करणं असो. मॉनिटरिंग म्हणजे काय की तुम्हाला फक्त तुमच्या शेतामध्ये बघता येईल की सेंद्रिय बोंडअळीचा जो प्रादुर्भाव आहे तो नेमकं तुमची आर्थिक नुकसानीची पातळी त्यांना ओलांडली आहे की नाही ओलांडली आहे, त्यानंतर तुम्हाला काय त्याच्यावर नियंत्रण घ्यायचं आहे, उपाययोजना घ्यायच्यात ते तुम्ही समजू शकता. पण त्याच नंतर महत्वाचं म्हणजे मास ट्रॅपिंग. हे फेरोमोन ट्रॅप्स तुम्हाला जर याची संख्या जास्त तुमच्या प्रति एकर किंवा प्रति हेक्टर लावली तर त्याचं मास ट्रॅपिंग होतं आणि हे एका शेतकऱ्याने करून जमत नाही. यामध्ये तुमच्या आजूबाजूचे जे महत्वाचे तुमचे मित्र बांधव शेतकरी आहेत त्यांनी हे कमीत कमी 5 एकरापासून तर 25 एकरापर्यंत क्षेत्रावर हे करणं गरजेचं असतं, म्हणजे जेणेकरून शेंद्र्या बोंडाळीचं जे निर्मूलन आहे ते चांगल्या प्रकारे होऊ शकेल. म्हणून मॉनिटरिंगसाठी आणि मास ट्रॅपिंगसाठी या फेरोमोन ट्रॅपचा उपयोग होतो. यानंतर महत्वाचा प्रश्न आहे की जास्त प्रमाणात रासायनिक फवारणी केली तर कीड पूर्णपणे संपेल. ठीक आहे, कीड पूर्णपणे संपेल मित्रांनो, पण एक महत्वाचं त्यामधून प्रश्न निर्माण होतो की ज्यावेळेस आपण महत्वाचे महागडे रसायन या शेंद्र्या बोंडाळीबद्दल असो किंवा अन्य कुठल्याही किडीबद्दल असो, जर आपण ते सर्रास इनडिस्क्रिमिनेट त्याचा यूज करत असू, यावर आपण याला असं म्हणतो की याची जी प्रतिकारक क्षमता आहे ती प्रतिकारक क्षमता त्या किडीची त्या रसायनाबद्दल वाढत जाते आणि तुम्ही नंतर त्याचं रिपीटेड कितीही जरी डोस घेतला तर त्याचं त्याच्यावर काही परिणाम दिसत नाही. म्हणून आलटून पालटून फवारणी घेणे हे आमच्या क्षेत्रामध्ये एक महत्वाचं त्याला नियंत्रण करण्याचं कारण आहे. त्यानंतर सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे की फक्त शेजारच्या शेतात जर गुलाबी बोंडाळी असेल तर माझ्या शेतात येते का? बघा मित्रांनो, जर शेजारच्या शेतामध्ये गुलाबी बोंडाळीचा प्रादुर्भाव असेल तर निश्चितच तुमच्याही शेतावर गुलाबी बोंडाळीचा प्रादुर्भाव असतो. कारण गुलाबी बोंडाळी जेव्हा आपल्या फुलावर झालं, पानाच्या मागच्या बाजूला झालं किंवा कळ्यांवर झालं, ज्यावेळेस सुरुवातीच्या कपाशीच्या अवस्थेपासून अंडी घालते तेव्हा सुरुवातीचे लक्षण तुम्हाला चांगल्या प्रकारे दिसत नाही आणि तो प्रादुर्भाव जो असतो तो सर्रास हिडन असतो, म्हणजे तो झाकलेला असतो, सुरुवातीच्या अवस्थेमध्ये दिसत नाही. कारण काहीच लक्षणं असे आहे की ज्यावर आपण ओळखू शकतो की गुलाबी बोंडाळीचा प्रादुर्भाव आपल्या शेतामध्ये झालेला आहे, ते मी निश्चित तुम्हाला एक्सप्लेन नंतर करतो. तर प्रादुर्भाव जर दुसऱ्याच्या शेतामध्ये झालेला असेल तर तुमच्याही शेतामध्ये प्रादुर्भावच असतो, कारण त्यांनाही तुम्हाला नियंत्रण नियोजन करण्याचे काही उपाय सुचवणं गरजेचं आहे आणि तुम्हालाही त्याचबरोबर नियंत्रणाचे जे काही पर्याय आहेत, जे काही नियंत्रणाचे महत्त्वाचे टप्पे आहेत ते तुम्हाला घेणं गरजेचं असतं. त्यानंतर गुलाबी बोंडाळीचे मुख्य लक्षण काय? आता बघा, मी मागाशी बोलल्याप्रमाणे गुलाबी बोंडाळी कधी येते? गुलाबी बोंडाळीचा प्रादुर्भाव शेतकरी मित्रांनो आपल्या शेतामध्ये आपलं पीक 30 ते 35 किंवा एका महिन्याचं तुम्ही धरून चला असताना गुलाबी बोंडाळीचा प्रादुर्भाव म्हणजे गुलाबी बोंडाळी ही अंडे घालण्यास आपल्या पिकावर सुरुवात करते. मग सुरुवात केल्याच्या नंतर ही बोंडाळी सुरुवातीला आपले कळे असतात, पाते असतात, पाते लागणं आपण त्याला म्हणतो. त्यानंतर आपलं बोंड अवस्था सुरू होते.
त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे गुलाबी बोंडअळीचे मुख्य लक्षण काय? आता बघा शेतकरी मित्रांनो, मी मगाशी सांगितल्याप्रमाणे गुलाबी बोंडअळीचे सगळ्यात महत्त्वाचं लक्षण म्हणजे तिचा प्रादुर्भाव आपल्या शेतावर कधीपासून सुरू होतो. आपल्या शेतावर साधारणतः आपलं पीक 1 महिन्याचं किंवा 45 दिवसाचं असताना गुलाबी बोंडअळीचा प्रादुर्भाव आपल्या शेतामध्ये चालू होतो. सुरुवातीच्या अवस्थेमध्ये ही अळी म्हणजे या अळीचे पतंग, मादा पतंग आपले कळ्या असो, फुलं असो, त्यानंतर पाते असो, जशी जशी अवस्था पुढे जाईल तशी ती अंडी घालत असते. म्हणून सुरुवातीच्या अवस्थेमध्ये जर आपल्याला ओळखायचं असेल तर आपली कळी जी आहे, फुलाची जी कळी आहे ती डोम शेपची दिसते, त्याला रोझेटेड फ्लावर आपण असं म्हणतो. त्याला डोम कळी मोठी फुगलेली दिसते असं आपण म्हणतो. त्यावरून आपण ओळखायचं की शेंद्र्या बोंडअळीचा प्रादुर्भाव आपल्या शेतामध्ये होतोय. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं, आपल्या कपाशीच्या अवस्थेमध्ये जर पाते धारणा अवस्था असेल तर पाते जर आपल्याला झाडाच्या खाली 1-2 पाते किंवा 2-3 पाते असे पडताना दिसत असेल प्रति 2-3 झाडं, तर आता आपण असं समजायचं की शेंद्रे बोंडअळीचा आपल्या पिकावर प्रादुर्भाव झालेला आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बोंड अवस्थेमध्ये जर असेल तर बोंड अवस्थामध्ये जर प्रादुर्भाव झालेला असेल मित्रांनो, तर बोंड अवस्थेच्या वरून आपल्याला शेंद्रे बोंडअळीचा प्रादुर्भाव व्यवस्थितरित्या ओळखता येत नाही, कारण ती बोंडाच्या आतमध्ये गेलेली असते आणि बोंडाच्या आतून आपला जो नवीन तयार झालेला कापसाचे थ्रेड्स असतात त्यावरती उपजीविका करत असते. आणि जर तिथे कापसामध्ये बोंडामध्ये सीड्स म्हणजे बियाणे धारणा जर होत असेल तर त्या बियाण्यावरही ती खाते आणि त्याला आतून तिथे उपजीविका करत असते. म्हणून हे काही लक्षणं आहेत, याला आर्थिक नुकसानीची पातळी आपण असं म्हणतो. ही आर्थिक नुकसानीची पातळी या मॉनिटरिंग पद्धतीने आपण त्या आपल्या शेतामध्ये ओळखू शकतो. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याची सुरुवात कधी होते. मगाशी सांगितल्याप्रमाणे आपलं जे पीक आहे ते जवळपास 30 ते 40 किंवा 45 दिवसाचं होतं, त्यावेळेसपासून या किडीचा प्रादुर्भाव सुरू होतो. तर अगदी शेवटच्या काढणीपर्यंत या किडीचा प्रादुर्भाव आपल्या शेतावर दिसून येतो. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, जैविक उपाय कोणते? आता बघा, बरेचसे असे जैविक उत्पादने आहेत किंवा जैविक उपाय आहेत ते आपल्याला करणे गरजेचं आहे. त्यामध्ये सुरुवातीच्या अवस्थेपासून जर आपण घेतलं, सोनकुळ ॲग्रो इंडस्ट्रीचे आपण जर उत्पादनं घेतली तर त्यामध्ये NK oil सगळ्यात महत्त्वाचा रोल प्ले करतं. ते म्हणजे यामध्ये कसं आहे की नीम आणि करंज तेलाचं मिश्रित प्रमाण आहे. हे मिश्रित प्रमाण आपल्या शेतावर आपण दर 8 ते 10 दिवसाच्या अंतराने जर याची फवारणी केली म्हणजे जे मादा पतंग आहे, हे मादा पतंग या औषधाच्या वासाने त्यावर अंडी घालू शकत नाही. अंडी घातले नाही म्हणजे आपली जी बोंडअळी आहे, बोंडअळीची दुसरी जी अवस्था आहे, अळी अवस्था वगैरे ह्या डेव्हलप होत नाही. म्हणून सोनकुळ ॲग्रो इंडस्ट्रीचं हे NK oil सगळ्यात महत्त्वाचं प्रोडक्ट आहे, ते आपण वापरू शकता.
त्यानंतर अळी अवस्था समजा आता शेतामध्ये डेव्हलप झाली, अळी अवस्था आपल्याला दिसू लागली आहे, मग फुलधारणेपासून असो की अगदी शेवटच्या काढणीपर्यंत असो, त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं जर आपल्याला जैविकरित्या जर त्याचं नियोजन करायचं असेल तर ते म्हणजे सन बायो व्हर्बॅटिम. व्हर्बॅटिममध्ये 3 प्रकारच्या मित्रबुरशी आहेत, जे की ह्या मित्रबुरशी त्या किडींच्या अळी अवस्थावर म्हणजेच ती अळी अवस्था मारण्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं उत्पादन आहे शेतकरी मित्रांनो, ते म्हणजे सन बायो बीटी, बॅसिलस थुरिंजिएन्सिस हा जीवाणू. हा जीवाणू आपल्या कपाशी पिकावरच असो किंवा अन्य कुठल्याही पिकावर असो, अळी अवस्था मारण्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. त्यासाठीच आपल्याला सन बायो बीटीचा उपयोग करणे आपल्या शेतामध्ये खूप अनिवार्य आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं उपाययोजन जर आपण बघितलं तर फेरोमोन ट्रॅप्स वापरू, जसं की मागाशी मी सांगितलं मॉनिटरिंग आणि मास ट्रॅपिंगसाठी. त्यानंतर आता मेटिंग डिस्ट्रप्शन पण एक महत्त्वाची टेक्नॉलॉजी सोनकुळ ॲग्रो इंडस्ट्रीजकडे काही दिवसातच उपलब्ध होणार आहे. तर त्यासाठी शेतकरी मित्रांनो, आपण सुरुवातीच्या अवस्थेपासून 8 ते 10 प्रति एकर फेरोमोन ट्रॅप्स लावणं गरजेचं आहे. त्यामध्ये फनेल ट्रॅपमध्ये आपण सोनकुळ ॲग्रो इंडस्ट्रीजचे बायो फेरो पीजी ल्यूर वापरणं गरजेचं आहे. सुरुवातीच्या अवस्थेपासून तर अगदी शेवटच्या काढणीपर्यंत तुम्ही शेतात हे लावू शकता. 60 दिवसाचा याचा जवळपास कालावधी आहे शेतकरी मित्रांनो. त्यानंतर तुम्ही याचा ल्यूर बदलू शकता, म्हणजे याची गोळी बदलू शकता आणि कंटिन्यू याचा वापर आपल्या शेतामध्ये आपण करू शकता, जेणेकरून यामध्ये नर पतंग अटकल्या जातात आणि दुसरी जी त्याची येणारी संभाव्यता पिढी आहे ती थांबल्या जाते. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे समजा पुढील वर्षी आपल्याला जर सेंद्रिय बोंडअळीचं निर्मूलन करायचं असेल, सेंद्रिय बोंडअळी टाळायचं असेल तर त्यासाठी काय करता येईल? सगळ्यात महत्त्वाचं उपाययोजन म्हणजे आपल्या शेतामध्ये फरदड घेणं आपण टाळली पाहिजे. कपाशीची फरदड घेणं आपण टाळली पाहिजे. फेरोमोन ट्रॅपचा वापर सगळ्यात चांगल्या प्रकारे केला पाहिजे. आपण कपाशी काढल्यानंतर ज्या काही पराठ्या आहेत त्या पराठ्या घरी जाळण्यासाठी आपण शेतामध्ये त्याचा ढीग करतो. ॲक्च्युली या ढिगामध्ये त्या किडीची जी अवस्था आहे ती सर्व्हाइव्ह करत असते आणि तिथून पुन्हा त्याचं जनरेशन स्टार्ट होतं आणि प्रादुर्भाव शेतामध्ये आपल्या होत असतो. म्हणून असं हे जाळण्यासाठी आपल्या याचा उपयोग न करणे, शेतात व्यवस्थित सॅनिटाईज करणे, गळून पडलेली फुलं असेल, बोंडा असेल हे व्यवस्थितरित्या यांना नष्ट करणे असेल, अशा छोट्या छोट्या पद्धतीचा आपण वापर करू शकता. त्यामध्ये सुरुवातीपासून आपली खोल नांगरट असेल अशा पद्धती आपण करू शकता, जेणेकरून याची कोशावस्था असेल ही मारल्या जाते. आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कपाशीची फरदड मगाशी सांगितल्याप्रमाणे आपण घेणं कमी केली पाहिजे. म्हणून असे काही सगळ्यात महत्त्वाचे उपाययोजना आहेत शेतकरी मित्रांनो. आणि हे गैरसमज आणि समज शेतकऱ्यांचे थोडे सेंद्रिय बोंडअळीबद्दल होते. मला वाटतं निश्चितच त्यांचं महत्त्वाच्या काही प्रश्नांचं निरसन आज झालेलं असेल. म्हणून सुरुवातीच्या अवस्थेपासून तुम्ही सोनकुळ ॲग्रो इंडस्ट्रीचे जैविक उत्पादनं वापरा आणि फेरोमोन टेक्नॉलॉजीच्या शक्यतोवर वापर करणं शेतामध्ये सुरू करा, जेणेकरून शेंद्र्या बोंडअळीचा जो प्रादुर्भाव आहे तो आपल्या शेतामध्ये निश्चितच थांबला जातो आणि पुढच्या वर्षीही तुम्हाला या शेंद्र्या बोंडअळीचा जो होणारा उद्रेक आहे किंवा होत असलेला उद्रेक आहे तो टाळला जातो. म्हणून अशाच नवीन नवीन प्रश्नांचं निरसन करण्यासाठी आणि शेतीबद्दल नवीन तंत्रज्ञान असो किंवा शेती कीड रोग व्यवस्थापन असो याबद्दल तुम्हाला माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करायला तर निश्चितच विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.